श्री स्वामी समर्थ. गाणगापूरमध्ये ज्या बाहेरची बाधा असेल, मानसिक ताणतणाव असेल, खूप जणांच्या घरात वादविवाद असेल, बाहेरची बाधा असेल, तर गाणगापूरमध्ये ती मुक्त होते. कुठंच मुक्त होत नाही ती, फक्त गाणगापूरमध्ये संगमावर स्नान केल्याने आणि तिथं बारा वाजता आरतीला मठामध्ये उभा राहिल्याने ती बाधा मुक्त होते. एक रुपया पण कोणाला द्यायची गरज नाही. महाराज गाणगापूरमध्ये अजून पण आहेत. आपण इकडं बाबा बुवांकडे जाणं बंद करा, सरळ गाणगापूर. कोणाला वाटतं असा त्रास होतोय, गाणगापूरमध्ये जा, डॉक्टरचे उपचार घ्या अगोदर, नाही जमलं तरी पण गाणगापूरमध्ये जा, तिथं संगमावर स्नान करायचं छानपैकी. नंतर बारा वाजता आरती असते मठामध्ये, मठामध्ये आरती घ्यायची, मधुकरी मागायची, ओम भिक्षांदेही मागायची आणि नंतर रात्री आठ वाजता पालखी असते गाणगापूरमध्ये मठामध्ये. म्हणून तुम्हाला काही अशा बाधा काही असेल तर तुम्ही गाणगापूरमध्ये जावं, इथे तिथे कुठेही जाऊ नका. श्री स्वामी समर्थ.